जुन्या पेन्शन लागू करा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेची लढाई सुरू आहे. अनेक वेळा आंदोलनं करण्यात आली, मात्र प्रशासनाकडून कुठलीच दखल घेतली नसल्याने संतप्त झालेल्या संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी रविवारी एकच मिशन जुनी पेन्शन अशी घोषणा देत छत्री मोर्चा काढण्यात आला. एकच मिशन जुनी पेन्शन असे नारे देत आज भर पावसात यवतमाळमध्ये जुनी पेन्शन संघर्ष समन्वयक समिती आणि महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने छत्री मोर्चा काढण्यात आला. जुनी पेन्शन लागू करा या एकमेव मागणी घेऊन शिक्षकांनी यवतमाळच्या आझाद मैदानावरून जिल्हा कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोर्चात सहभाग घेतला होता. राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा शिक्षकांनी यावेळी दिला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आणि जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती यामार्फत महाछत्री मोर्चा काढलेला आहे. एवढ्या पावसात सुद्धा आणि सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी 1982-84ची हक्काची जुनी पेन्शन सरसकट लागू झाली पाहिजे या एकमेव मागणीसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी या आक्रोश आणि एल्गार पुकारलेला आहे. का लोकसभेमध्ये सेमीफायनल झालेला आहे, आता येणारा जो आहे फायनल आहे आणि जो पेन्शन बहाल करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. Vote for OPS, vote for OPS. या एका मागणीसाठी आम्ही हा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि आज यवतमाळमध्ये हजारोच्या संख्येमध्ये सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. यानंतर जर शासन दखल घेऊन जुनी पेन्शन नाही देणार तर यानंतर काम बंद आंदोलन, बेमुद्दत काम बंद आंदोलन सर्व कर्मचाऱ्यांकडून केला जाणार. जुनी पेन्शन.